शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय जबरदस्त माहिती देणार आहे. सध्याच्या काळामध्ये गेल्या 1-2 वर्षामध्ये जबरदस्त वेगवेगळ्या कंपन्यांचे औषधं तिथं आलेले आहेत. असे काही औषधं आहेत ज्यांनी फक्त एकाच औषधाने तुमची आळी पण जाते आणि सगळ्या प्रकारच्या रस शोषण करणाऱ्या किडीवरती सुद्धा तिथं आपल्याला नियंत्रण झालेलं पाहायला मिळतंय. तर हे आळीनाशकं जे आहेत तर ते एक नवीन एक केमिस्ट्रीवरती उपलब्ध होऊन तयार झालेले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकांचा, या औषधांचा आपण आपल्या पिकावरती फवारणीमध्ये जर वापर केला तर आळी, किडी वगैरे नियंत्रित होत्याच होत्या, परंतु याच्यासोबतच जे काही टॉनिकचं सुद्धा काम करताना हे कीटकनाशक औषधं तिथं पाहायला मिळत आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच सांगतो, हे जे कीटकनाशक आहेत तर तुम्ही त्या भाजीपालावर्गीय पिकामध्ये जसं मिरची, टोमॅटो किंवा शेतकरी मित्रांनो काकडी यांसारख्या पिकामध्ये तिथं वापरू शकता, ज्या पिकांना तुम्हाला तिथं जास्तीत जास्त बाजारभाव भेटतो आणि एकंदरीत जास्तीत जास्त ज्या पिकातून फायदा होतो, प्रॉफिट होतो, तर अशा पिकामध्ये वापरायला या कीटकनाशकांचा काही हरकत नाही. परंतु तुम्ही कापूस यांसारख्या पिकामध्ये जर विचार केला तर जवळपास 200 ते 300 रुपये प्रति पंपाचा खर्च या औषधांचा, या कीटकनाशकांचा तिथं पाहायला मिळत असल्यामुळं भरपूर सारे आपल्यासारखे साधारण शेतकरी या कीटकनाशकांचा वापर करू शकत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पर्याय उरलाच नसेल तर तुम्ही या कीटकनाशकांकडे तिथं वळू शकता. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक कीटकनाशक आहे जे की BSF कंपनीचं एक्सपोनस. शेतकरी मित्रांनो, एक्सपोनस या नावाचं एक आळीनाशक, या नावाचं एक कीटकनाशक गेल्या 2 वर्षापासून उपलब्ध झालेलं आहे, ज्याच्यामध्ये एक नवीन कंटेंट आहे. तुम्ही तो कंटेंट स्क्रीनवरती तिथं वाचू शकता. शेतकरी मित्रांनो, या कीटकनाशकाचा आपण कोणत्याही पिकामध्ये जर वापर केला तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची शेंडे आळी, त्याच्यासोबतच तुमची शेंगामध्ये असणारी आळी, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो तुम्ही कापूससारख्या पिकाचा विचार केला तर कापूससारख्या पिकामधील बोंड आळी यांसारख्या आळ्यांवरती आपल्याला रामबाण उपाय, जबरदस्त रिझल्ट तिथं पाहायला मिळतोय. मित्रांनो, या कीटकनाशकाचा प्रति एकरासाठी फक्त 17 मिली फवारणीमध्ये तुम्ही तिथं वापर करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एक नवीन जबरदस्त syngenta कंपनीचं Simodis या नावासुद्धा एक कीटकनाशक उपलब्ध झालेलं आहे. त्याच्यामध्ये कंटेंट कोणता आहे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, प्रति एकरसाठी आपल्याला 200 मिली फवारणीमध्ये वापर करायचा आहे. प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 20 मिली आपल्याला या कीटकनाशकात जर वापर केला तर तुमची शेंडे आळी, त्याच्यासोबतच ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या आळ्या असतात, पान खाणारी आळी असू द्या, शेंग आळी असू द्या, त्याच्यासोबतच ज्या काही रस शोषण करणारे किडी असतात, तुमचा मावा, थ्रिप्स, तुडतुडा, पांढरी माशी यांसारख्या रस शोषण करणाऱ्या किडींवरती आपल्याला रामबाण उपाय तिथं पाहायला मिळत आहे. तर 200 मिली प्रति एकर, 20 मिली प्रति पंप Simodis या कीटकनाशकाचा तुम्ही भाजीपाला वर्गीय पिकामध्ये तिथं फवारणीमध्ये वापर करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे इन्सेक्टिसाइड कंपनीचं shinwa या नावाने सुद्धा एक जबरदस्त कीटकनाशक उपलब्ध आहे. प्रति एकरासाठी तुम्ही या कीटकनाशकाचा 200 मिली फवारणीमध्ये वापर करू शकता. याच्यामध्ये सुद्धा नवीन घटक उपलब्ध आहे, नवीन केमिकल उपलब्ध आहे. याचा अजून कुठल्याही पिकावरती हे जे मी तुम्हाला कीटकनाशक वगैरे सांगतोय तर यांचे रिझल्ट आपल्याला चांगले का पाहायला मिळत आहे, तर यांच्यामध्ये नवीन कंटेंट असल्यामुळं आपल्या पिकावरती कुठल्याही प्रकारे जो काही रेजिस्टन्स किडीमध्ये डेव्हलप होतो तर तो अजून तिथं झालेला नाही आहे. त्याच्यामुळे याचे जबरदस्त रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. याचासुद्धा आळीसाठी आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे शिनवाचा. त्याच्यासोबतच पांढरी माशी, मेन म्हणजे थ्रिप्सवरती सुद्धा आपल्याला या कीटकनाशकाचा चांगल्या प्रकारे तिथं रिझल्ट पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे कीटकनाशक आहे तर ते म्हणजे आपलं गोदरेज कंपनीचं ग्रासिया. शेतकरी मित्रांनो, ग्रासिया हे सुद्धा कीटकनाशक नवीन आलेलं आहे. हे सुद्धा आळीनाशक प्लस कीटकनाशक असं दोघांचंही काम करताना आपल्याला तिथं पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, प्रति एकरसाठी 160 मिली, प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 16 मिली या कीटकनाशकाचा सुद्धा तुम्ही तिथं वापर करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपलं एक धानुका कंपनीचं लानेवो या नावाचं सुद्धा एक जबरदस्त नवीन कीटकनाशक आलेलं आहे. याने सुद्धा तुमची नागाळी, त्याच्यासोबत थ्रिप्स, त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारच्या शेंडे आळी म्हणा, पान खाणारी आळी म्हणा, शेंग आळी म्हणा, या सर्व आळ्यांवरती आपल्याला जबरदस्त रिझल्ट पाहायला मिळतोय. प्रति एकरसाठी या कीटकनाशकाचा सुद्धा तुम्ही 250 मिली फवारणीमध्ये तिथं वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये जबरदस्त 5 मी नवीन आलेले कीटकनाशक सांगितलेत. तुमच्या तिकडं ते उपलब्ध आहे का? तुमच्या तिकडं या कीटकनाशकापैकी कोणतं कीटकनाशक उपलब्ध आहे, त्याची किंमत काय आहे, प्रतिपंपाचा खर्च किती जातोय, जेणेकरून कमेंट करून सांगा, जेणेकरून इतर तुमच्यासारखे जे शेतकरी मित्र आहेत तर त्यांचा तिथं जास्तीत जास्त फायदा होईल. जी काही किंमत आहे तर ती इतर शेतकऱ्यांपर्यंत तिथं शेअर होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर मला इथं फॉलो करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत धन्यवाद.